नमस्कार, मी पल्लवी चांदगुडे, Maha Aawaj News मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी दौंड तालुक्यातील वासुंदे या गावामध्ये आहे. ह्याच्या आधीही मी वासुंदे गावातील अनेक बातम्या खडी क्रेशर विषयी लावलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता आजही तोच विषय आहे, ज्या विषयासाठी मी पुन्हा ह्या खडी क्रेशरच्या बातम्या काय आहेत आणि पाठीमागे लावलेल्या बातम्यांचं सद्यस्थिती काय आहे, काय पाठपुरावा झाला हे मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागं ही महापारेषण जी टावर लाईन आहे, ही टावर लाईन तुम्ही पाहू शकता आणि त्याच्या शेजारीच उत्खनन झालेलं आहे. अगदी काही थोडस अंतर आहे ह्या उत्खननाचं आणि ह्या टावरचं. भविष्यात जर हा टावर कोसळला तर 100% जीवितहानी होणार आहे आणि ह्याच गोष्टीची दखल Maha Aawaj News चॅनलने घेतली आणि संबंधित बातम्या लावून संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांपर्यंत ते पोहोचवण्याचं काम केलं. ह्या बातमीमुळे अनेक प्रशासकीय अधिकारी ह्यांना सद्यस्थिती काय आहे हे समजली आणि त्यांनी दखल घेण्याची सुरुवात केली. आज तुम्ही पाहू शकता की महापारेषण विभागाचे संबंधित प्रशासकीय अधिकारी जे आहेत माळी सर, ह्यांनी सद्यस्थितीला ह्या ठिकाणी येऊन भेट दिली. ह्या ठिकाणी ह्याच्या आधीही त्यांनी अनेक वेळा ह्या ठिकाणी येऊन भेट दिलेल्या आहेत आणि ह्या गोष्टीचा त्यांनी देखील दखल घेतलेली आहे की भविष्यात खूप मोठी हानी ह्या घटनेमुळे टावर लाईन जर पडली तर मोठी जीवितहानी होण्याची शक्यता आहे, हे देखील त्यांनी मान्य केलेलं आहे. आणि ह्याच्या आधीही त्यांनी संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांना म्हणजेच इथले ठेकेदार असतील, खडी क्रेशर ठेकेदार असतील, खडी क्रेशरवाले असतील, मालक असतील किंवा तहसील ऑफिस असेल किंवा संबंधित प्रशासकीय अधिकारी असेल, त्यांना वारंवार नोटीस काढलेल्या आहेत, अर्ज दिलेले आहेत. पण ह्या नोटीसींना जे खडी क्रेशरवाले आहेत त्यांनी केराची टोपी दिलेली आहे, म्हणजे ह्या नोटीसला काहीही व्हॅल्यू दिलेली नाही आणि त्यांनी आपलं उत्खनन काम हे चालूच ठेवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता त्या साईडला आज देखील एवढे आम्ही बातम्या लावत आहोत, त्याचा पाठपुरावा करत आहोत, तहसील ऑफिस पर्यंत, प्रांतांपर्यंत सगळे ह्याचा पाठपुरावा गेलेला आहे, न्यूज पोहोचलेला आहे. तरी देखील तुम्ही पाहू शकता की तिथं उत्खनन चालू आहे, म्हणजे किती गुंडगिरी प्रवृत्ती ह्या गावामध्ये चालू आहे तुम्ही पाहू शकता. वासुंदे गाव हे खडी क्रेशरचा अड्डा बनलेला आहे असं पाहायला मिळत आहे. जिकडे तुम्ही पाहताल तिकडे उत्खनन केलेलं सगळीकडे पुण्यातून आपल्याला पाहायला भेटत आहे. जो पालखी महामार्ग आहे, पालखी महामार्गावरून तुम्हाला जास्त फोर व्हीलर दिसणार नाहीत, पण हायवा दिसते. म्हणजे हे कुठेतरी यांचा मनमानीचा कारभार चालू आहे. पण Maha Aawaj Newsच्या दणक्यामुळे आज कुठेतरी Maha Aawaj News चॅनलची दखल घेतलेली आहे आणि संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांनी याचा पाठपुरावा करून नक्कीच पुढे ही घटना घडणार नाही याची जबाबदारी घेतलेली आहे. आणि इथून पुढेही ते त्यांच्या सांगण्यातून असं आलं की आम्ही प्रामाणिकपणे आमचं काम चालू आहे, पण इथून पुढे त्यांनी काय दखल घेतली, संबंधित ठेकेदारांवरती काय कारवाई केली आहे हे आपण प्रत्येक वेळेस जाणून घेणार आहोत. आणि तुम्ही पाहू शकता की ह्या खडी क्रशरमुळे वासुंदेच गावातील नाही तर आसपासच्या अनेक गावातील ग्रामस्थांना याचा नाहक त्रास होत आहे. आणि ह्या नाहक त्रास फक्त गावातील जे वयोवृद्ध महिला, जेंट्स असतील, वयोवृद्ध व्यक्ती असतील, गरोदर महिला असतील, यांच्या शरीरावरती याचा साईड इफेक्ट झालेला पाहायला मिळतो. पूर्वी ह्याच गावामध्ये शेती होती, जिरायत जरी शेती असली तर अनेक ठिकाणी शेती शेतकरी पिकवत होते आणि स्वतःच्या पोटापुरतं भागवत होते, कमवत होते. पण आज तुम्ही पाहू शकता चारही साईडने हे उत्खनन आहे, कुठेही आपल्याला शेतपीक दिसत नाहीये. आणि शेतपीक का राहिलं नाही शेतात, कारण ह्या खडी क्रशरच्या त्रासाला कंटाळून ह्या धुळेमुळे अनेक शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान होताना आपल्याला पाहायला भेटले आहे. आणि ह्या नुकसानाला, या त्रासाला कंटाळून हे शेतकऱ्यांनी शेती करायचं सोडून दिलं आणि दुसऱ्या शहरामध्ये ते स्थलांतर झालेले आहेत. ज्यावेळेस आम्ही ह्या गावातील ग्राउंड रिपोर्ट घेतला त्यावेळेस अनेक ग्रामस्थांच्या सांगण्यातून असं आलं की ज्यावेळेस या खडी क्रशर बंद करण्यासाठी आम्ही पाठपुरावा केला त्यावेळेस आमच्यावरती खंडणीचे गुन्हे दाखल झाले. म्हणजे चोराच्या उलट्या बॉम्बा असे या गावात सद्यस्थिती दिसत आहे. तुम्ही पाहू शकता की ह्या गावकऱ्यांना न्याय हवा आहे. ह्या अनेक वृद्ध व्यक्ती आहेत, त्यांना दम्याचा त्रास चालू झाला आहे. ह्याचं एकमेव कारण फक्त आणि फक्त खडी क्रशर आहेत. मग माझी प्रशासनाला विनंती आहे, तुम्ही एवढे दिवस का झोपलेत का? का तुम्ही कारवाई करत नाहीये? मग कुठेतरी असं दिसत आहे की संबंधित प्रशासन कुठे मॅनेज झालं आहे का? इथून पुढे आपण असंच अपडेट देणार आहोत आणि संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांनी ह्यावरती काय कारवाई केली हे आपण तुमच्यावर पोहोचवण्यासाठी काम करणार आहे. पुन्हा भेटू आपण. पल्लवी चांदगुडे, Maha Aawaj News, Pune.